नमस्कार, मी शांतया स्वामी, व्यवस्थापक, श्री अन्न वीर तपस्वी अन्नछत्र, सोलापूर. तर ह्यावर्षी श्री ब्रह्मठोडी संस्थेच्या वतीने आदी जगद्गुरू पंचाचार्य युगमानोत्सव व वीरशैव अखिल वीरशैव भारतीय शिवाचार्य संमेलन 2024 याचं आयोजन संस्थेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तर अन्नछत्रामध्ये यावर्षी या कार्यक्रमासाठी येणाऱ्या समस्त भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. जवळपास दिनांक 22 आणि 23 2 दिवस हा कार्यक्रम अतिशय मोठ्या वैभवाने संपन्न होणार असून या कार्यक्रमासाठी येणाऱ्या सर्व सद्भक्तांचं आणि भाविक लोकांची जी काही प्रसादाची व्यवस्था आहे या अन्नछत्राच्या माध्यमातून करण्यात आलेली असून जवळपास 15,000 लोकांच्या प्रसादाची व्यवस्था ही या अन्नछत्राच्या माध्यमातून करण्यात आलेली असून तरी सर्व सद्भक्तांना विनंती आहे की त्यांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. नमस्कार.